नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काही पैसे वाचवण्यासाठी, काही पैसे, आणि तुम्ही ना असा हसं करून घेता, पण ह्याचे परिणाम ना नंतर तुम्हाला जास्त भोगावे लागतात. इथे आता तुम्ही काही पैसे वाचवण्यासाठी ना इथे डबल मजुरी तुम्हाला द्यावी लागेल. पहिले हा व्हिडिओ बघा तुम्ही. आपली क्षमता काय, त्याच्यावर सामान ठेवलंय काय, गाडीची ही काय क्षमता आहे, इतका मोठं सामान त्याच्यात ठेवल्यानंतर काय झालं आता सांगा. काही पैसे वाचवण्यासाठी आता ह्या थ्री व्हीलरवर इतकं मोठं सामान ठेवलंय, त्याच्यापेक्षा एखादा समजा तो टाटा एस मागवू शकला असता, पुन्हा आपले महिंद्राचे होते पिकअप असतात, त्यांना त्यांना पण बोलू शकतात, पण यांचं भाडं तुम्हाला जास्त द्यावं लागेल. इथे तसं नाही ना, थ्री व्हीलर आहे म्हणजे कमी भाड्यामध्ये जास्त तुम्ही सामान घेऊन जाऊ शकता. पण आता काय करणार, इथे तुम्हाला जास्त मजुरी. आता ते मजूर मागवून ते पूर्ण सामान खाली काढा, पुन्हा दुसरी गाडी मागवा, त्याच्यात लोड करा, म्हणजे तुम्हाला इथे डबल मजुरी लागणार. आता काही पैसे वाचवण्यासाठी ड्रायव्हरनी पण ना थोडा विचार केला पाहिजे, कुठलाही ड्रायव्हर असू द्या, त्याने विचार केला पाहिजे. तसं इथे हेवी लोडवर सगळेच चालतात हो, आपल्या इथं काय आहे सगळीकडेच चालतात, ओव्हरलोडिंग काही नाही. पंधरा टनाचं पासिंग असेल अठरा टन टाकतात, बावीस टनचं पासिंग असेल तर तिथं पंचवीस टन टाकतात, सगळीकडेच ओव्हरलोडिंग आहे. पण इथे तसं नाही ना, इथे काय आलंय, आपला जीव केवढा आणि सामान केवढं ठेवलंय. त्या ड्रायव्हरने थोडा विचार करायला पाहिजे होता की बाबा हे सामान ह्याच्यात बसेल. हा, त्याच त्याच वजनाचं सामान जर स्थिर असतं, समजा काय गोण्या वगैरे असतील त्याच सामान, तर नक्कीच ती गाडी घेऊन गेली असती. पण ह्याचं सामान जे आहे ना अनबॅलेन्सिंग झालंय, गाडी चालताना ते बांबू पाठीमागे आले. स्थिर सामान असतं तर नक्कीच ही गाडी घेऊन गेली असती, किंवा त्या फाळक्याला लावून जर पुढे ठेवलं असतं बांबू तरी झालं, पण पुढे वजन पडलं असतं. बांबू प प्रमाणापेक्षा मोठे आहेत आणि त्यामुळे हे असं असं हसू झालं. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.